आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास पंधरा टक्के टेम्परेचर यातून अं, कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत आमदार साहेबांचा अभ्यासपूर्वक सर्व अधिकाऱ्यांशी संवाद. बळीराजाच्या हिताच्या दृष्टीनं आढावा बैठकीचे केले आयोजन, आमदार विक्रम पाचपुते यांचे उद्गार. श्रीगोंदा तालुक्याचे लाडके व तरुण तडफदार आमदार विक्रम पाचपुते यांनी अवकाळी पावसानं घातलेलं थैमान व त्यात झालेले शेतमालाचं शेतकऱ्यांचं नुकसान या धर्तीवर प्रथमच सर्व शासकीय अधिकाऱ्यांची कार्यालय निहाय आढावा बैठक घेतली. मतदारसंघाप्रती असलेली सतर्कता यातून समोर आली आहे. सायंकाळी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांच्या विविध प्रश्नांना आमदार विक्रम पाचपुते यांनी उत्तरं दिले.
आढावा बैठक एक दहा दिवस आधी ठरली होती आणि त्यावेळेस तालुक्यातील जी काही दुष्काळी परिस्थिती होती याच्या आढाव्यासाठी खरं तर ही बैठक होती. पण सुदैवाने निसर्गाचा एवढी चांगली कृपादृष्टी श्रीगोंद्यावरती झाली. मे महिन्यामध्ये श्रीगोंदा तालुक्यामध्ये सरासरी पाऊस हा तेवीस मिलीमीटर होतो असतो, पण मागच्या चार पाच दिवसामध्ये ह्या पावसाची आकडेवारी ही दोनशे तीस किंवा दोनशे चाळीस मिलीमीटरच्या पुढे गेलेली आहे. म्हणजे सरासरीच्या दहा पट पाऊस हा मे महिन्यामध्ये श्रीगोंदा तालुक्यामध्ये झालेला आहे. त्यामुळे ह्या झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी पिकाचं नुकसान झालेलं आहे, शेतीमालाचं नुकसान झालेलं आहे.
तर ह्या सगळ्या नुकसानाचे तात्काळ पंचनामे होणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने शासन दरबारी आपल्याला पाठपुरावा कसा करता येईल हाही प्रयत्न सुरू आहे. पाऊस होत असताना हा ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे, त्यामुळे मंडल वाईज म्हणजे आज दहापट जरी पाऊस दिसत असेल तरीसुद्धा काही भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे. त्यामुळे हे कुकडीचं आवर्तन हे कंटिन्यू राहणं आणि त्याच्यातनं शेतकऱ्यांबरोबर काही स्रोत आहेत जे भरून घेणं, कारण ज्या ज्या वेळेस अवकाळी पाऊस हा जास्त होतो त्या त्यावेळेस पावसाळा लांबण्याची चिन्ह ही दाट असतात. त्यामुळे भविष्यामध्ये जर एक दीड महिना पावसाळा लांबला तर पाण्याची अडचण नको, या अडचण होता कामा नये. या पार्श्वभूमीवर आपण काही उपाययोजनासुद्धा हाती घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रत्येक खात्याचा एक आढावा होणं गरजेचं होतं, कारण एक महिन्याभरानंतर अधिवेशन आहे, तर काही महत्त्वाचे मुद्दे जे शासन स्तरावरती मांडणं गरजेचं आहे असे मुद्दे घेण्याच्या दृष्टिकोनात किंवा जाणून घेण्याच्या दृष्टिकोनातून खरं तर आजची आढावा बैठकीचा दुसरा मुद्दा होता. त्यामध्ये जे काही पी डब्ल्यू डीचे अडलेली काही कामं असतील, गावोगावी जे काही रस्त्याची कामं असतील हे सुरळीत कसे होऊ शकतील, जलजीवनचे काही कामांच्या काही अडचणी असतील त्याच्यासाठी एक आढावा आपण घेतला. त्याचबरोबर कृषी खात्याचा आता यावेळेस पाऊस चांगला होतोय, त्यामुळे पेरण्यासाठी बी बियाणं जे काही तुमचं कपाशीचं बी हे सर्वत्र उपलब्ध राहिलं पाहिजे, खतांची पुरवठा हा योग्य पद्धतीने झाला पाहिजे, टंचाई कुठेही होता कामा नये या दृष्टिकोनातनं सुद्धा तो एक आजचा आढावा होता. त्याचबरोबर पुढच्या महिन्यामध्ये पंधरा तारखे पंधरा सोळा तारखेला शाळा सुरू होतील, तर त्या सुरू होत असताना शालेय खात्याच्या काही अडचणी असतील, त्यांच्या काही वैयक्तिक म्हणजे त्यांच्या शाळा दुरुस्ती असतील, खोल्या दुरुस्ती असतील किंवा काही ठिकाणी शौचालयाची गरज आहे, तर अशांचा सुद्धा काही आढावा आहे. तर एकंदरीत संपूर्ण मतदारसंघाचा, संपूर्ण तालुक्याचा रादर श्रीगोंदा तालुक्याचा हा एक आढावा बैठक होती आणि आढावा बैठकीमध्ये सर्वच खात्यांचा म्हणजे महसूलपासनं ते पंचायत समिती असेल, त्याचबरोबर विद्युत खाता असेल, पोलीस खाता असेल किंवा कृषी खाता असेल, पी डब्ल्यू डी असेल, या सगळ्यांचा आपण एक बेसिक आढावा घेतलेला आहे. त्यांच्या काही अडचणी समस्या असतील किंवा काही प्रलंबित कामं होती ही तात्काळ कशी मार्गी लावता येतील त्या दृष्टिकोनातून आजची बैठक ही पार पडली आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच एक पूर्ण वेळ तहसीलदार या तालुक्याला मिळेल अशी अपेक्षा आपण व्यक्त करतो. माझा पाठपुरावा सुद्धा चालू आहे. ती मुळात म्हणजे काय होतं आहे, ज्या गोष्टी विरोध केला जातो, मुळात असं होतं की विरोधाला विरोध करणं आणि मुद्द्याला विरोध करणं ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. म्हणजे मी माझीही त्यावेळेस तटस्थ माझी जी भूमिका आजही कालही होती, आजही आहे आणि उद्याही तीच राहणार आहे. शेवटी प्रकल्प येत असेल तर त्याचा मतदारसंघाला फायदा होणार आहे, पण प्रकल्प येऊन जर सर्वसामान्यांना हानी होत असेल तर त्याचा मी स्वतः विरोध करतो आहे. पण दुर्दैव असं आहे की जे विरोध करतात त्या कृती समिती आहे त्यांच्याबरोबर मी तीन चार बैठका केलेल्या आहेत. मी त्यांच्याकडनं एकदम रितसर गोष्टी मागितल्या किंवा ज्या तुमच्या हरकती आहेत त्या द्या, आपण त्याचा पाठपुरावा करू. मुळात एकच गोष्ट दहा जणांनी दहा पद्धतीने सांगितली म्हणजे दहा मुद्दे होत नाहीत, हे दुर्दैवी आहे. मी ज्या काही सूचना आहेत त्या त्यांना त्या वेळोवेळी दिलेल्या आहेत. दुर्दैवाने त्याचा पाठपुरावा त्यांच्याकडनं होत नाही आहे आणि शेवटी काय होतं, नियमाच्या पलीकडे समजा नियमात होत असेल तर एक लोकप्रतिनिधी म्हणून मी पण अडवू शकेल, पण नियमांचं उल्लंघन होत असेल, जर त्याचं नुकसान काही कोणाला होणार असेल तर शंभर टक्के याच्यावरती ॲक्शन घेतल्या पाहिजेत. प्रकारचा प्लांट चालू आहे अशाच ठिकाणची आपण माहिती घेतली पाहिजे. ऐक्यू माहितीवरती सांग्यावंग्यावरती जर आपण हरकती घ्यायला लागलो तर हरकती टिकणार नाही आहे. त्यांची हर हरकत अशी होती सुरुवातीला की कोणालाही न विचारता प्लांट उभा राहतो, तशी काहीच परिस्थिती नव्हती. ज्यावेळेस एन्व्हायरमेंटची कमिटी आली, मी स्वतः अधिकाऱ्यांना इन्स्ट्रक्शन दिले होते माझा एक लोकप्रतिनिधी म्हणून की जे काय करायचं तुम्ही नॉन बायस करा, कोणाच्याही बाजूने विचार न करता एक तुम्ही तिरस्थ म्हणून जे लोकांच्या हरकती आहेत त्या शंभर टक्के हरकतींचं तुम्ही कॉग्निजन्स घ्या आणि त्या हरकतीमध्ये तथ्य असेल तर त्याच्यावरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे. दुर्दैव असं होतं की बोललं जे जातंय ते कागदावर येत नाही. कागदावर हरकती ज्या पद्धतीने घ्यायला पाहिजे त्या घेतल्याच जात नाही. मी त्याच्या सूचना दिल्या होत्या. शेवटी आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून काही मर्यादा असतात. उद्या जर हरकती योग्य पद्धतीने घेतल्या नाही आणि फक्त बोलत राहिलो की उद्या असा त्रास होईल तसा त्रास होईल, पण ते जर कागदावर आलं नाही तर उद्या प्लांट होण्यापासून आपण कोणी रोखू शकणार नाही. कायद्याचं उल्लंघन होत असेल तर आपण शंभर टक्के त्याच्यावरती ॲक्शन घेऊ आणि माझं एक टक्का सुद्धा या गोष्टीला समर्थन राहणार नाही. फक्त ते कायद्यामध्ये आहे की नाही ह्याची जाणीव आपण सगळ्यांनी करून घेणं गरजेचं आहे.
दादा, आता आपल्याला पाच गाड्या भेटल्या, एस ट्या भेटलेल्या आहेत. त्या अनुषंगानं त्या गाड्या बऱ्यापैकी बाहेर जात आहेत, म्हणजे बाहेर जिल्ह्यात जात आहेत, जळगाव असेल, लातूर असेल, म्हणजे एका अनुषंगानं पुन्हा त्या गाड्यांची कमतरता तालुक्यामध्ये आहे. तर मग त्याचं नियोजन जे आहे नवीन आल्या गाड्यांचं आपल्या तालुक्यासाठी व्हावं असं लोकांचे म्हणणं आहे. आणि आणि अजून गाड्यांची आपल्याला आवश्यकता आहे.
ते मुळात काय होतं, नाही काय होतं, आपल्याला लॉंग डिस्टन्स रूट हे पण कंटिन्यू करणं गरजेचं आहे. जर लॉंग डिस्टन्सला ज्या खराब गाड्या जातात, आता माझ्याकडे अनेकदा काही प्रवाशांचे फोन येत असतात की पुण्याला आम्ही थांबलो आहे, गाडी बंद पडली, ब्रेकडाऊन झाली, तर परिसरात एखादी गाडी ब्रेकडाऊन झाली तर त्याला पर्यायी गाडी डेपो देऊ शकतो. त्यामुळे चांगल्या ज्या नवीन गाड्या आहेत ह्या लॉंग रूटसाठी टाकल्या जातात की मोडस ऑपरेंडी आहे. त्यामुळे आपण किती जरी म्हणलं तर ते मोडस ऑपरेंडी राहणार आहे. आपण वीस गाड्यांची मागणी केलेली आहे, मिळताना आपल्याला दहा गाड्या मिळतील, मागणी जरी वीसची असली तरीसुद्धा. त्यामुळे दहा नवीन आणि आणखी काही ज्या रिटायर गाड्या झालेल्या आहेत की ज्या चांगल्या सुस्थितीमध्ये आहेत, चालण्याजोग्या आहेत, अशा काही गाड्या द्या, आपण तीसुद्धा मागणी करतोय. त्यामुळे हळूहळू जर रूट चालू होतील त्या पद्धतीने नवीन गाड्यासुद्धा यायला सुरू होतील. थोडासा वेळ लागेल पण आता सुरुवात झालेली आहे. पाच गाड्या आल्यात, आणखी पाच येतील आणि ते झाल्यानंतर जशी डिमांड असेल किंवा जसा फ्लो असेल त्या अनुषंगाने गाड्या वाढतील. माझा हाही प्रयत्न सुरू आहे की शिवशाहीच्या ज्या गाड्या आहेत त्या कर्जत मार्गे येतात, त्याचं shrigonda स्टॉप अजून ऑफिशियल नाही आहे, त्यामध्ये काय मार्ग करता येईल हाही माझा प्रयत्न चालू आहे, त्याचासुद्धा आपण पाठपुरावा करतोय.
आता गेले पाच सात दिवस shrigonda शहरामध्ये पाण्याची मोठी अडचण आहे. ह्याच्यामध्ये हा चिंबळीवरून आपल्याला कनेक्शन आहे. जर येळपण्यावरून घेतलं तर आपल्याला हा शॉर्टेज या इथे येणार नाही आहे. ह्या आता या अनुषंगानं जे गायकवाड साहेब आहेत त्यांच्याशी आम्ही बोललो तर त्या अनुषंगानं आपल्याला पाठपुरावा करावा लागेल. म्हणजे पाण्याची अडचण की येणार नाही?
पाणी तिथं आहे भरपूर, मात्र विजेमुळे बराच वेळा प्रॉब्लेम होतो.
नाही, मागे मागच्या जनता दरबारमध्ये हा विषय झाला होता. त्या अनुषंगाने आपण प्रस्तावाची प्रोसेस केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नुसतं कनेक्शन नाही आहे, त्याला निधीची काही गरज लागणार आहे. तो निधी हा म्हणजे एक ते दीड किलोमीटरला पैसे भरावे लागतील आणि एक
एक ते दीड किलोमीटरचं अंतर आहे ते.
आठ दहा
आठ दहा लाख रुपये हे पालिकेला तरतूद करावी लागणार आहे. आणि आत्ता सध्याचं जर आपण पाणीपट्टी आणि ते भरणा जर पाहिला तर पालिकेकडे तशी तरतूद सध्या नाही आहे. ती झाली तर प्रायोरिटीवरती ते काम करायचं आहे. पण ते अडचण होऊ नये म्हणून आता चिंबळ्याचं एक सबस्टेशनची लाईनचं काम पूर्ण झालेलं आहे. त्याच्यामध्ये ट्रायल चालू असल्यामुळे मध्ये दोन तीन दिवस फेल्युअर आलं होतं आणि आता फायनल स्टेजला आहे. एखाद्या वेळेस जर ती ट्रायल सक्सेस झाली तर चिंबळ्यावरनं सुद्धा काय अडचण राहणार नाही लाईन. आणि शहराचं एक डिक्लस्टर करायचा आपला प्रयत्न चालू आहे. एकशे बत्तीसवरती बराचसा शहराचा भाग आहे, त्यामुळे बंद झालं की संपूर्ण शहर बंद होतं. त्यामुळे आपला हा प्रयत्न आहे की ते डिक्लस्टर करायचं, ज्याच्याने शहरातला म्हणजे एखाद्या भागात जरी फॉल्ट झाला तर तेवढाच भाग बंद करून तो फॉल्ट रेक्टिफाय करायचा. दुर्दैव असं होतं की एका भागात जरी फॉल्ट झाला तरी सुद्धा जवळजवळ साठ ते सत्तर टक्के शहर हे अंधारात राहावं लागतं, कारण तो फॉल्ट काढण्यासाठी संपूर्ण तो जो काही सबस्टेशन आहे ते सगळं बंद करावं लागतं. त्यामुळे खरा हा त्रास होतो आहे. तरीसुद्धा ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल, ज्या लाईन्स खराब झाल्यात किंवा लिंक लाईन्स आहेत तर त्याची कामं आपण हाती घ्यायला सांगितले. आजचा जो काही आमचा आढावा बैठक होता त्यात एम एस सी बीचे सुद्धा अधिकारी होते, त्यांना आपण तशा सूचनासुद्धा दिलेल्या आहेत. या पावसाळ्यामध्ये जे काही खराब लाईट्स झाले, पोल झालेले आहेत, तर येत्या शुक्रवारी आपण परत एकदा एम एस सी बी आणि एम एस सी बीची मेंटेनन्स टीम यांचीसुद्धा एक बैठक घेतो आहे. येणाऱ्या पावसाळ्यामध्ये किंवा हे पावसाच्या आधीचं जे काही वादळ असेल, या वादळामध्ये अनेक ठिकाणी लाईन तुटून अडचणी होऊ शकतात, तर त्या होऊ नयेत त्यासाठी प्रिकॉशनरी मेथड्स आणि ज्या ज्या ठिकाणी लाईन्स तुटतील त्या तात्काळ दुरुस्त करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी यंत्रणा सज्ज ठेवावी, या संदर्भातला आमचा येणाऱ्या शुक्रवारी आढावा बैठक आहे त्याचीसुद्धा.
दादा, आता आपला शनी चौकातला स्टाफ हा गार्डन जवळ गेलेला आहे. सध्या पावसाळा आहे, ऊनही खूप असतं. किमान तिथं आडोसा तात्पुरता प्रवाशासाठी केला तर सोयीचं होईल अशी नागरिकांची मागणी आहे.
तर तिथं काय झालं, त्याची अडचण अशी आहे, थोडासा वेळ लागणार आहे ते सगळं होण्यासाठी, कारण नवीन रस्ता जो आपला बेलवंडी फाट्यापासून श्रीगोंद्यापर्यंत प्रस्तावित आहे त्या रस्त्याचं काम सुरू आहे. जर आपण आता काही जरी तिथं निधी खर्च केला तर तो परत रस्त्याच्या हद्दीमध्ये येईल. त्यामुळे एकदा रस्त्याचं काम सुरू झालं, एकदा हद्द कायम झाली की किती अंतरापर्यंत रस्ता होणार आहे, पण आता पावसाचा मारा असणार आहे, त्यामुळे आणखी काही दिवस नक्कीच हाल होतील ह्याची कल्पना आम्हाला आहे, प्रशासनाला आहे, पण दुर्दैवाने त्याला तात्काळ काही सोय आपण करू शकत नाही.
सध्या श्रीगोंदा पारगाव रोड प्रचंड खड्डे पडले आहेत, अनेक अपघात होत आहेत. तर आपण संबंधित जे ठेकेदार आहेत किंवा महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ यांच्याशी संपर्क केला तर तात्पुरते जरी खड्डे तिथं बुजवले तर अपघात टळतील.
हे आजच बैठक झाली, म्हणजे आता आढाव्यामध्ये पालिका अधिकारी, त्यानंतर हे जे श्रीगोंद्याकडे येणारे तिन्ही जे महत्त्वाचे मोठे रस्ते आहेत त्याच्या कॉन्ट्रॅक्टर्सचे प्रतिनिधी यांची आज बैठक झाली. म्हणजे आढावा बैठक म्हणजे ही संपूर्णच होती, तर त्यांच्याशी पण चर्चा झालेली आहे. त्यांना आपण तशा सूचना दिलेल्या आहेत. एक आठवड्याभराच्या आतमध्ये त्यांना शहराकडनं काम सुरू करण्याच्या आपण सूचना केलेल्या आहेत. त्यामुळे एक तर शहराचा रस्ता हा तात्काळ त्यांनी आपल्याला शब्द दिला की आता सध्या पाऊस चालू आहे, त्याच्यामध्ये काही ते ज्या ज्या ठिकाणचं डांबर निघतं ते टाकण्याची त्यांची तयारी आहे. तर थोडासा विराम झाल्यानंतरच ते काम करू शकतील. त्यामुळे एक आठवड्याभरामध्ये ते खड्ड्यांचं सुद्धा काम हाती घेणार आहे.
विद्यमान आमदार विक्रम पाचपुते यांना त्यांचे पिताश्री माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्याकडून राजकारणाचे बाळकडू भेटले असल्यानं अधिक कार्यक्षमतेनं सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न मार्गी लावण्याच्या हेतूनं आज आढावा बैठक घेतल्यानं त्यांनी आपल्या कार्यक्षमतेची छोटीशी चुणूक दाखवून दिली असल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.